नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओबद्दल तुम्हाला सांगतो की जे वेगवेगळ्या Scholarship योजना आहेत, बरोबर, Scholarship महाराष्ट्र शासनाच्या ज्या मागासवर्गीय इतर मागास जे बहुजन कल्याण विभाग आहे त्यांच्या खूप साऱ्या योजना आहेत. तर त्या योजनाबद्दल तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्यामध्ये मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजना आणि मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना ह्या तर आहेतच, प्लस वेगवेगळ्या योजना आहेत त्या मी तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजचा जो पॉईंट असणार आहे आपला मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजना. त्या मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजनामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत. हे बघा, दहावी बारावीसाठी आहे किंवा अकरावी दहावी झाल्यानंतर काय योजना असतील, या सर्व प्रकारच्या तुम्हाला योजना आहेत. आठ प्रकारच्या शिष्यवृत्तीच्या योजना असणार आहेत मित्रांनो. तर यामध्ये यामध्ये तुम्हाला मी प्रत्येक योजनेची माहिती सांगणार आहे. व्हिडिओ थोडासा जास्त लांब जाईल, म्हणजे मोठा होईल व्हिडिओ, तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक योजनाचं तुमच्या विद्यार्थ्यांसाठी कोणत्या कोणत्या शिष्यवृत्ती योजना आहेत त्याबद्दल तुम्हाला माहिती तिथे भेटून जाईल. तर सुरू करूया मित्रांनो. सुरुवातीला आहे इयत्ता दहावी आणि बारावीसाठी, म्हणजे अकरावी आणि बारावीसाठी योजना आहे. अकरावी बारावीसाठी काय योजना आहे मित्रांनो, हे बघा, दहावीमध्ये कंपल्सरी पंच्याहत्तर टक्के जर जास्त पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त जर टक्के मिळाले तर तुम्हाला भेटणार आहे तीन हजार रुपये वर्षाला. म्हणजे अकरावी बारावीसाठी जर ऍडमिशन घेतलेला असेल तर तीनशे रुपये महिना, म्हणजे दहा महिन्यासाठी तीन हजार रुपये तुम्हाला भेटणार आहे, बरोबर. यासाठी फक्त तीनच अटी आहेत. पहिली गोष्ट, हा विद्यार्थी जो आहे या विभाभज विजाभज आणि विमाप्र या प्रवर्गाचा असायला पाहिजे. त्याने अकरावी आणि बारावी मध्ये ऍडमिशन घेतलेलं असायला पाहिजे आणि दहावीसाठी दहावीत त्याला पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळालेले पाहिजेत, बरोबर. यासाठी संपर्क करायचा आहे तुम्हाला संबंधित महाविद्यालयाचे प्राचार्य, म्हणजे तुम्ही जिथे ऍडमिशन घेतलेलं असेल त्यांना तुम्हाला संपर्क करून घ्यायचा आहे, म्हणजेच ते तुम्हाला तुमचा फॉर्म वगैरे पुढे पाठवतील. ओके, यानंतर दुसरी योजना आहे मित्रांनो, पाहूया आपण दुसरी योजना, मॅट्रिकोत्तर योजना. इथे आहे बघा, इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शंभर टक्के केंद्र पुरस्कृत योजना आहे. यामध्ये बघा काय असणार आहे, लाभार्थी जो आहे मान्यता प्राप्त शाळेत शिक्षण घेत असावा. दुसरा आहे लाभार्थी इतर मागास प्रवर्गातील असावा, म्हणजे इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थी जर असेल तर त्याला या गोष्टीचा लाभ घेता येणार आहे. पालकाची उत्पन्न मर्यादा असेल दीड लाख रुपये मित्रांनो. आता हे कोणासाठी आहे हे तुम्हाला मी दाखवतो इथे, जी आर ओपन होतो मित्रांनो. आता इथे काय असणार आहे, कोणासाठी योजना, राज्यातील इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी शालांत परीक्षोत्तर, म्हणजे काय की शाळा दहावीची शाळा संपल्यानंतर जे दहावीची शाळा संपल्यानंतर जे शिकणार आहोत आपण त्यासाठी ही योजना आहे. त्याच्यासाठी कागदपत्र महत्वाचे जे असतील ते बघा इथे, मी तुम्हाला झूम आउट करून दाखवतो म्हणजे तुम्हाला दिसेल व्यवस्थित. कागदपत्र असतील उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिलेयर व जातीचे प्रमाणपत्र आणि महाराष्ट्राचा रहिवासी दाखला म्हणजे डोमेसाईल प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. आणि सहा नंबरचा आहे इयत्ता दहावी पास झालेली असावी आणि पुढील शिक्षण चालू असायला पाहिजे. आणि या लाभाचे स्वरूप काय असणार आहे मित्रांनो, हे बघा, महा डीबीटीची वेबसाईट जी आहे यावरती जेव्हा आपण क्लिक करतो तर ती वेबसाईट डायरेक्टली आता इथे त्यांनी सांगितलंय की प्रायव्हेट आहे, टेम्पररी अनअवेलेबल दाखवते. तर या साईटवरती जाऊन तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आणि संपर्क इथे तुम्हाला सेम आहे, संबंधित महाविद्यालयाचे प्राचार्य, अधिकारी किंवा तुम्हाला समाज कल्याणचे आयुक्त जे असतील यांच्याशी संपर्क करायचा आहे. ओके, यानंतर मित्रांनो तिसरी जी योजना असणार आहे, तिसरी योजना मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, तिसरी योजना आहे विमुक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गातील गुणवंत मुला मुलींना परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती योजना आहे मित्रांनो. काय परदेशात शिक्षण घेण्यासाठी योजना आहे. तर योजनेच्या अटी काय आहेत मित्रांनो, योजनेच्या अटी पाहून घेऊया आपण. हे बघा, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी हा विमुक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील असायला पाहिजे, बरोबर. यानंतर मित्रांनो विद्यार्थ्याला परदेशातील द आणि क्यू एस अद्ययावत वर्ल्ड रँकिंग मध्ये दोनशेच्या आत असलेल्या शैक्षणिक संस्था आणि विद्यापीठामध्ये प्रवेश मिळालेला असावा. तीन नंबर आहे विद्यार्थी हा पूर्णवेळ अभ्यासक्रमासाठी प्रवेशित असावा. पूर्ण वेळ म्हणजे फुल टाइम, पार्ट टाइम नकोय. आणि आठ चार नंबरचा आहे विद्यार्थ्यांच्या पालकाचे वार्षिक कुटुंब आठ लाखापेक्षा जास्त नसावे, वार्षिक उत्पन्न सॉरी. आणि पाच नंबरचा आहे परदेशातील पदव्युत्तर पदवी किंवा पदव्युत्तर पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्याने भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठातून किमान साठ टक्के गुणासहित पदवी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. आणि लाभाचं स्वरूप काय असणार आहे मित्रांनो, बघा इथे दिलेलं आहे त्यांनी. परदेशातील शैक्षणिक संस्थेने शैक्षणिक कालावधीसाठी लागू केलेली संपूर्ण शिक्षण फी ही आपल्या महाराष्ट्र राज्य शासन जे आहे ते भरणार आहे. पूर्ण शैक्षणिक संस्थेने शैक्षणिक कालावधीसाठी लागू केलेली संपूर्ण शिक्षण फी. यानंतर दोन नंबरचा आहे प्रवेश घेतलेल्या संबंधित शैक्षणिक संस्थेने ठरवून दिलेल्या अथवा भारत सरकारच्या डीओपीटी विभागाने विदेशी शिष्यवृत्तीसाठी ठरवून दिलेल्या दराप्रमाणे येणारा खर्च अथवा महाराष्ट्र शासन वेळोवेळी या प्रयोजनासाठी जाहीर करेल ती रक्कम निर्वाह भत्ता, म्हणजे तुम्हाला राहण्यासाठी पण तिथं भत्ता दिला जाणार आहे किंवा तुमच्या हॉस्टेलची जी फीज असेल ती पण तुम्हाला इथे प्रदान केली जाणार आहे. आणि तीन नंबरचा आहे विद्यार्थ्यास परदेशातील विद्यापीठामध्ये प्रवेश घेण्यासाठी व अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर भारतात परत येण्यासाठी भारत सरकारच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे जवळच्या मार्गाचा इकॉनॉमी क्लासचा विमानाचा प्रवास दर पण तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजे जाण्यायेण्याचा खर्च जो आहे तो पण तुम्हाला महाराष्ट्र शासन करणार आहे मित्रांनो, बरोबर. आणि याच्यासाठी संपर्क करायचा आहे संचालक जे असतील इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यासोबत तुम्हाला संपर्क करायचा आहे. तर बघा, जर आपल्याला परदेशात शिकायचं असेल यासाठी पण आपल्याला शिष्यवृत्ती योजना आहे मित्रांनो. यानंतर आपण तिसरं पाहूया काय असणार आहे तिसरं. हे बघा, आपण पहिलं घेतलं, दुसरं घेतलं, तिसरं घेतलं, आता चौथं आहे राज्यातील, हे तपशील पाहूया. राज्यातील विमुक्त जाती व भटक्या जमाती या विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्काचे व परीक्षा शुल्काचे प्रदान योजना, म्हणजे शिक्षण शुल्क जे लागणार आहे, फीज लागणार आहे ती आपल्याला भेटणार आहे. यामध्ये तीन प्रकारच्या गोष्टी आहेत. ईबीसी आहे, आता ईबीसी सध्या नाहीये, मराठा समाजाला आरक्षण भेटल्यामुळे त्यांनी ई सी बी सी केलेलं आहे. आता योजनेच्या अटी काय आहेत मित्रांनो? लाभार्थी मान्यताप्राप्त शाळेत शिक्षण घेत असावा, लाभार्थी विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि प्रवर्गातील असावा, पालकाचे उत्पन्न जे आहे दीड लाखापेक्षा जास्त नसावे मित्रांनो. कागदपत्र काय लागतील? उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला आणि डोमेसाईल प्रमाणपत्र लागणार आहे. आणि तुम्हाला अर्ज कुठे भरायचा आहे? व्यवस्थित महाज्योती डॉट ओ आर जी या वेबसाईटवरती अर्ज भरायचा आहे. तर ही वेबसाईट हा ओके महाज्यो महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकता. इथे तुम्हाला अर्ज करायची ही इथे बघा मातोश्री प्रवेशासाठी अर्ज, खूप साऱ्या गोष्टी आहेत मित्रांनो. महाज्योतीच्या M H T C E T प्रशिक्षणाचे हार्दिक अभिनंदन यामार्फत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म भरू शकता, बरोबर. इथे पाहून घ्या, राज्यातील विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांना हे याचा लाभ घेऊ शकतात मित्रांनो. आपण परत जाऊया, आणखी काय योजना आहे? एक दोन तीन चार, आपण चार प्रकारच्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. त्यामध्ये पाच नंबरचा आहे विशेष मागास प्रवर्ग जो आहे, विशेष मागास प्रवर्ग विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्काचे व परीक्षा शुल्काचे प्रदान यामध्ये आहे. इथे पण सेम अटी आहेत मित्रांनो, फक्त इथे आहे विशेष मागास प्रवर्गातील असावा, पालकाची उत्पन्न मर्यादा आठ लाखापर्यंत असावी, उत्पन्नाचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र आणि महाराष्ट्राचं रहिवासी, हे तीन गोष्टी तुम्हाला खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. तुम्ही दहावी झाले तुमची, अकरावी झाले, दहावी झाले किंवा बारावी झाले तर तुम्हाला कंपल्सरी ह्या दोन गोष्टी तुम्ही काढून घ्या, म्हणजेच तुम्हाला पुढे चालून ऍडमिशनसाठी प्रॉब्लेम येणार नाही. आणि महाडीबीटी वरती तुम्हाला याचा अर्ज करायचा आहे. यानंतर आपण परत पाहूया.
आता या सर्व ज्या योजना आहेत त्या मॅट्रिकोत्तर म्हणजे तुमची दहावी झाल्यानंतर तुम्हाला या गोष्टीचा लाभ घेता येणार आहे मित्रांनो. इथे बघा, इथे पण सेम आहे, तुम्हाला दीड लाखाचं उत्पन्नाची मर्यादा आहे मित्रांनो, बरोबर. आणि शेवटचं आहे व्यावसायिक पाठ्यक्रमाशी संलग्न असलेल्या, म्हणजे काय, व्यावसायिक पाठ्यक्रमाशी संलग्न असलेल्या वसतिगृहामधील विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विमाप्र जमातीच्या विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता योजना ही पण देण्यात येणार आहे. यामध्ये बघा, विद्यार्थी हा विमुक्त जाती म्हणजे त्या प्रवर्गाचा असावा, विद्यार्थी हा भारत सरकार शिष्यवृत्ती धारक असावा, विद्यार्थ्यांनी संबंधित व्यावसायिक पाठ्यक्रमाच्या महाविद्यालयाशी संलग्न असलेल्या वसतिगृहात प्रवेश केलेला असावा. म्हणजे तुम्ही जर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेताय, तुम्ही डॉक्टरेटला ऍडमिशन घेताय किंवा तुम्ही पशुधनचा अभ्यासक्रम मध्ये ऍडमिशन घेताय तर तुम्हाला इथे हॉस्टेलसाठी निर्वाह भत्ता भेटणार आहे मित्रांनो, बरोबर. तर यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. महाडीबीटी वरती अर्ज तुम्हाला प्रॉपर पद्धतीने करता येईल. अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. आणि खूप साऱ्या ज्या योजना आहेत, मॅट्रिकोत्तर Scholarship आहेत, त्या Scholarship चा तुम्ही लाभ घेऊ शकता मित्रांनो. बघा, आठ प्रकारच्या Scholarship आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर काही माहिती लागलीच तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांपर्यंत पण व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच त्यांनाही हे अपडेट नवीन नवीन मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्या की अशाच प्रकारच्या योजनाचा योजनाचे व्हिडिओ मी टाकणार आहे. धन्यवाद.